निमित्ताने अनेक ठिकाणी अनेक लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही गेलो आणि लोकांच्या मध्ये गेल्यानंतर असलेल्या शासनकर्त्यांच्या बाबतीत लोकांच्या मध्ये रोष दिसतोय आणि लोक कुठेतरी ज्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, जे पक्ष फोडले गेले त्याच्या विरोधात कुठेतरी येऊन एकत्रितपणाने मतदान करतील असं लोकांशी चर्चा केल्यानंतर, लोकांशी बोलल्यानंतर जाणवतं. आणि त्यामुळे मला विश्वास आहे की महाविकास आघाडी चांगल्या प्रमाणात जागा लोकसभेला महाराष्ट्रामध्ये काढेल आणि त्याची नांदी अशी ठरणार आहे की विधानसभेला महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे.
सांगलीत आपल्याला काय वाटतं की अपक्ष उमेदवारांनी बंडखोरी केली होती?
तर त्यामध्ये विषय असा आहे की काही वाद हे मिटवले गेले पाहिजे होते चर्चेतून, पण त्याच्यावरती चर्चा कुठेतरी कमी पडली असा त्याचा अर्थ होतो. आता जे काही समज असतील, गैरसमज असतील त्यातून ही निवडणूक तिरंगी उभी राहिली, पण आम्ही सगळे महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नशील आहे आणि चांगल्या प्रमाणामध्ये आम्ही ताकद लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
लोकसभा निवडणुकीत आतापर्यंत आपण काँग्रेसला मतदान करत होतात, विशाल पाटील असतील किंवा त्यांचे बंधू असतील, मात्र आता तसे राहिलेलं नाही आहे. विशाल पाटील स्वतः अपक्ष उभे राहिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस गेल्या अनेक वर्ष एकत्र होतात. एकंदरीतच काय वाटतं, या गणिताचा फायदा नेमका कोणाला होईल?
नाही, एक विषय असा आहे की महाविकास आघाडी म्हणून जो उमेदवार आमच्यासमोर देण्यात येईल त्याचं काम आम्ही करू अशा पद्धतीचं भूमिका आम्ही त्यावेळेस घेतली होती. आता महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहार पाटील यांना दिलेली आहे आणि आम्ही सगळ्यांनी आमच्या मतदारसंघामध्ये पैलवानांचं काम केलेलं आहे.
तुमच्या समोर कुठेतरी द्विधा मनस्थिती झाली, एकतर वसंतदादाच्या घराण्यातला उमेदवार.
बारामतीत आपल्याला काय वाटतं?
नाही, मला असं वाटत नाही द्विधा मनस्थिती झाली. वसंतदादांचे उपकार निश्चितपणाने सांगली जिल्ह्यावरती, महाराष्ट्रावरती फार मोठ्या